नमस्कार मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण टोमॅटो लागवड केली होती. मित्रांनो, आपण पहिला व्हिडिओ टाकला होता, त्याला चांगला रिस्पॉन्स पण भेटला होता की कशी लागवड करायची त्याच्याविषयी. तर मित्रांनो, आपण टोमॅटो लागवड जी केली होती मित्रांनो, तर टॉमॅटो लागवड आपण पूर्ण मल्चिंगवरती केली होती, खाली पद्धतीने केली होती मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं आपण टोमॅटोचं झाडे बांधलेलं नव्हतं मित्रांनो, कारण की आपल्याला बघायचं होतं की ह्या वर्षी कसा बांधल्याने आणि नाही बांधल्याने किती आपल्याला फायदा होत आहे मित्रांनो, आणि किती नुकसान होत आहे, किती टक्के नुकसान होत आहे मित्रांनो. तर आपण याच्यावरती कोणत्याही केमिकलची आपण स्प्रे केला नव्हता मित्रांनो. तर आपण पहिले कारल्याचे पीक घेतलं होतं मित्रांनो, तर टोमॅटोचं पण घेतलं होतं आणि तर त्याच बेडवरती आपण टोमॅटोचं परत पीक घेतलं होतं मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, आपण जवळजवळ 700 झाड लावले होते ते, आणि 700 झाड आपण जे बांधलं ते फक्त आपण लावलं आणि त्याला फक्त पाणी दिलं मित्रांनो. तर पाणीनंतर आपण त्याला फक्त स्प्रे जे घेतले होते मित्रांनो, एक बुरशीनाशक घेतलं होतं फक्त नवीन जेव्हा लावलं तेव्हा, आणि बुरशीनाशक नंतर फक्त आपण त्याच्यावरती लिंबोळी आर आपलं सॉरी तो लिंबाचा पाला आहे मित्रांनो, तर ते लिंबाचा पाला आपण जो उकळून स्प्रे केला होता मित्रांनो. प्रत्येक वेळेस आपण लिंबाचा पाला उकळून स्प्रे करायचो. तर मित्रांनो, जो तुम्ही आता बघू शकता आपला जो हे आहे प्लॉट आहे, तर आपण याच्या फक्त एक खुरपणी केली होती मित्रांनो. खुरपणी पण कधी केली होती मित्रांनो, पूर्णपणे गवत आलो तेव्हा. तर ह्याच्यावरती किती नुकसान झालं आहे आणि किती कोणत्या पद्धतीने तुम्ही टोमॅटो लागवड केली पाहिजे आणि कशा प्रकारे केली पाहिजे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे मित्रांनो. तर ही पद्धत बरोबर आहे का नाही, ही चुकीची आहे, हे सर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून कळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जिथं आपण टोमॅटो झाड आहे मित्रांनो, तर ह्या टोमॅटो झाडाला किती सेटिंग लागलेली आहे, इथं किती फळ लागलेले आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं आता. तर बघा मित्रांनो, इथं जे टोमॅटो आहे ते टोमॅटो पूर्णपणे लागलं आहे मित्रांनो, ठीक आहे. हे टोमॅटो पूर्णपणे लागलं आहे मित्रांनो. पण ह्याचं काय होतं मित्रांनो, जे तुम्ही खाली करता मित्रांनो, तर ह्याला थोडंसं ना कीड लागायची शक्यता असते मित्रांनो. परत झाडाची हाईट प्रॉपर होत नाही आणि झाडाची हाईट प्रॉपर झाली नाही मित्रांनो, तर तुमचं जे फळ लागवड आहे, ते फळ सेटिंग आहे, ते फळ सेटिंग थोडं कमी होणार आहे मित्रांनो. आणि जे फळ पोसायचं जे आहे ते कमी पोसणार आहे. तर तुम्ही जर टायमा टायमाला तुम्ही खत व्यवस्थापन केलं नाही, फवारणी व्यवस्थापन केलं नाही, तर तुमचं जे हे आहे टोमॅटो सेटिंग आहे, टोमॅटोची साईज आहे, ते पूर्णपणे बारीकची बारीक राहणार आहे मित्रांनो. आता टोमॅटोची साईज जर बघू शकता मित्रांनो ह्याच्यामध्ये, तर आता ही साईज आहे मित्रांनो, ठीक आहे. आता एक मिनिट ब्लर दिसत आहे. तर ही साईज टोमॅटोची आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये, ठीक आहे. ह्या साईजच्यावर टोमॅटो जाणार नाही. आता हे गाबळ होणार आणि पिकणार आहे मित्रांनो. आणि जे हे बारकले टोमॅटो आहेत हे बारकले ह्याच्यापेक्षा अजून थोडेसे मोठे होतील आणि हे पिकतील मित्रांनो, ठीक आहे. तर ह्याला बाजारभाव तुम्हाला कमी भेटेल. त्यातली त्यात परत तुम्हाला जे तुम्ही खाली करताल तर तुम्हाला सेटिंग व्यवस्थित लागणार नाही फुलाची पण फळाची पण. तुम्ही बघू शकता तिथे फळ सेटिंग लागलेली आहे, तर ह्याच्यामध्ये पण एक फुल हे पूर्णपणे जळालेलं आहे आणि हे तीनच फुलं आलेले आहेत मित्रांनो, ठीक आहे. तुमच्या मग तुम्हाला तोटा हा एकच आहे की तुमची फुल सेटिंग लागणार नाही बरोबर, तुमचं जे टोमॅटो पोचणार नाहीत. तुम्ही जर खत व्यवस्थापन टायमा टायमाला केलं नाही तर ते तुमचे टोमॅटो पण हे होणार नाहीत, तुम्हाला चांगला बाजारभाव मिळणार नाही, चांगली क्वालिटी भेटणार नाही. आणि जर तुम्ही जर हे करता तर टोमॅटोवरती जास्त नागाळीचा प्रभाव असतो मित्रांनो, ठीक आहे. तर नागाळीमध्ये कसं असतं टोमॅटो मित्रांनो, तर तुम्ही इथं बघू शकता, मिनिट, तुम्ही इथं बघू शकता, हे बघा, ही अशी पांढरी पांढरी आळी ह्याच्यावरती फिरलेली आहे, ह्याच्यामध्ये आळी असते, दिसत नाही आपल्याला ती, तर ही फिरते आणि हे पूर्ण पान हे पूर्ण वाळतं मित्रांनो. तर इथं बघू शकता तुम्ही, ही पूर्ण फांदी वाळून गेली आहे मित्रांनो, ठीक आहे. ही पूर्ण फांदी आहे ती पूर्ण वाळलेली आहे. असं टोमॅटोमध्ये आपल्या जवळजवळ 70% नुकसान झालं आहे आपल्या टोमॅटोच्या ह्याच्यामध्ये. तर असं नुकसान न करण्यासाठी तुम्ही टायमाच टायमाला फवारणी करा, टायमा टायमाला खत व्यवस्थापन करा आणि सगळ्या गोष्टी ही टायमावर केल्यानंतर तुम्हाला चांगलं उत्पादन भेटणार आहे मित्रांनो. तर तुम्ही आपलं जे हे आहे, आपण जे बघितलं होतं कसं आपण करू शकतो, तर ह्याच्यामध्ये 70% नुकसान आहे मित्रांनो. तुमचा खर्च होणार आहे आणि हे खर्च करून तुम्हाला एकही रुपयाचं प्रॉफिट होणार नाही, बस फक्त थोडासा खर्च 20-30% तुमचा खर्च निघणार आहे. त्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त टोमॅटो लावायचे असेल तर तुम्ही ह्याच्यावर मंडप करा. ह्याला मंडप म्हणजे ह्याला आपण बांधा, तुम्ही टोमॅटो वरती बांधा, टोमॅटो जेवढा खाली वरती राहील तेवढं तुमचं पोचणार आहे, तुमचं लांबणार आहे आणि तुमचं टोमॅटो झाड वाढणार आहे, फुल सेटिंग लागणार आहे व्यवस्थित. तुम्ही फवारणी तुम्हाला अडचण येणार नाही. आता याच्यामध्ये चालायचं म्हणलं तर चालायचं मुश्किल आहे मित्रांनो. याच्यामध्ये पूर्ण कारण हे पूर्ण वेलासारखं पूर्ण झाकलं आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, अशी माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवरती खूप छान व्हिडिओ आहे मित्रांनो, एक बारामतीचे आहेत, दूध व्यवसायाचे आहेत, एक 7, 8, 10, आपण जास्त व्हिडिओ टाकले नाही मोठे, पण एक 8 ते 10 व्हिडिओ असे खूप छान आहे मित्रांनो. तुम्ही नक्की आवर्जून बघा, मी लिंक डिस्क्रिप्शन टाकीन आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.